नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Police उन्नत दिन म्हणजे रेझिंग डे निमित्त बळवंत कॉलेजच्या विद्यार्थ्यांना शस्त्राचे प्रदर्शन व मार्गदर्शन करण्यात आले. राज्य सरकारकडून 2 जानेवारी ते 8 जानेवारी 2025 दरम्यान विविध उपक्रम राबवून पोलीस उन्नत दिन साजरा केला. या दिनानिमित्त उपक्रमांतर्गत पोलीस स्टेशनमध्ये केल्या जाणाऱ्या संपूर्ण कामकाजाची, कायदा व सुव्यवस्थेचे पालन करत असताना पोलीस दलातील व्यक्ती वापरत असलेल्या विविध शस्त्र वापराची माहिती विद्यार्थ्यांना देऊन एक अनोखा उपक्रम VITA पोलीस स्टेशनकडून राबवण्यात आलाय. VITA पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Dhanaji Phadtare, police constable Nandkumar Pawar, Ganpat Gawade, Shinde madam, Kamble madam आणि त्यांच्या संपूर्ण टीमने मार्गदर्शन केले. विविध शस्त्रांचे प्रदर्शन सादर करून पोलिसांकडून समाजाच्या अपेक्षा आणि सामाजिक स्वास्थ्य टिकविण्यासाठी कराव्या लागणाऱ्या कामकाजाबाबत माहिती दिली. समाजाने पोलीस यंत्रणेला मित्र म्हणून मदत करावी आणि सामाजिक सलोखा टिकविण्यासाठी सहकार्य करावे, असे मत फडतरे साहेबांनी व्यक्त केले. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यापासून आरोपी पकडणे, त्यास बंदिस्त ठेवणारी रूम, हातामध्ये घातल्या जाणाऱ्या बेड्या, पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी, जामीन मंजुरी तसेच वाहतुकीबाबतचे नियम, वयानुसार दाखल होणारे गुन्हे व शिक्षा अशा सर्वच बाबींचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या शंका समाधानाचे निरसन करण्यात आले. उपक्रम SANGLI जिल्ह्याचे SP Sandeep Ghuge, उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के, संतोष कदम, अशोक मोहिते, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, संताजी सावंत, रामचंद्र मुजुमुले यांच्या मदतीने यशस्वी करण्यात आलाय. यावेळी पोलीस कर्मचारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. Laxman Patil, 7 Star News, Vita.